भाऊ, पाचोरा भडगाव मतदारसंघात आपला प्रचार सुरू आहे. आज कोणत्या भागामध्ये, कोणत्या गटामध्ये प्रचार होता आणि त्याला कसा प्रतिसाद मिळालेला आहे?
आज मी चार सभा घेतलेल्या होत्या. वाडे, गुढे, गोंडगाव आणि ही शेवटची Kajgaon इथे सभा झाली. त्या अगोदर मी आज सकाळी नगरदेवळा गटातील जवळजवळ 3 एक गावांना घरोघरी जाऊन भेटीगाठी केलेल्या होत्या. प्रत्येक घरात जाणं, तिथे असलेल्या माझ्या माता भगिनींच्या आशीर्वाद घेणं, माझ्या थोरांचे आशीर्वाद घेणं, असा मी प्रकार केला. सगळ्या ठिकाणी भेटलो. त्यानंतर पाचोरा शहरामधील कॉलनी एरियामध्ये मी प्रवास केला, तिथेही सगळ्यांच्या भेटीगाठी घेत होतो. पण ज्या पद्धतीत मला प्रतिसाद जनतेचा मिळतोय, इथल्या नागरिकांचा मिळतोय, त्याच्याने मी खूप मोठा भारावून गेलेलो आहे. खरंच ही एक परिवर्तनाची नांदी या निमित्ताने मला दिसून येत आहे.
भाऊ, वैशालीताई यांनी एक प्रश्न केला होता, आपण आपली सत्ता असताना बीजेपी मध्ये तरी काही विकास काही केलं, काम केले नाही बुवा आपण पाचोरामध्ये, असं त्यांनी प्रश्न उपलब्ध केला होता पाचोरा सभा, त्याबद्दल आपण काय सांगा?
मी मागेही सांगितलं की वैशालीताईंचा राजकारण या विषयावर खूप ज्ञान कमी आहे, त्यांना त्याच्याबद्दल ते माहिती कमी आहे किंवा त्यांचा अभ्यास कमी आहे. 2.5 वर्ष मी खरं तर विरोधातच होतो. 2.5 वर्षानंतर भारतीय जनता पार्टी सत्तेत आले, पण तरी सुद्धा मी असा कधीच विचार केला नाही किंवा मी सत्तेत आहे का नाही आहे. ज्या ज्या वेळेस इथल्या शेतकऱ्यांचे, इथल्या तरुणांचे कुठलेही प्रश्न असेल, त्या त्यावेळेस मी त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलंय, त्या प्रश्नांकरता संघर्ष केला, रस्त्यावर उतरलो आहे. खरं तर सांगायला गेलं असेल तर पीक विम्याचा प्रश्न हा 100% सोडवण्याचा प्रयत्नही मी माझ्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे. शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा प्रश्न असेल, त्यांचा ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न असेल, शेतीमालाला भाव असेल, याच्याकरता जर आवाज उठवणारा कोणी असेल तर खरा शेतकरी पुत्र म्हणून अमोल शिंदे हा शेतकऱ्यांच्या वतीने पुढे आलेला आहे.
भाऊ, मतदार वर्षांना आपण काय आवाहन करणार?
नाही, आव्हान म्हणण्यापेक्षा मी या निमित्ताने हेच सांगणार आहे की येत्या 20 तारखेला मतदान करायचं आहे. मी अमोल पंडितराव शिंदे 7 नंबरच्या अनुक्रमावर शेतकरी या चिन्हावर मी उभा आहे. तर यावेळेस परिवर्तनाकरता मला साथ द्या. एक चांगलं काम करून दाखवण्याची ताकद अमोल शिंदेमध्ये आहे. हे इलेक्शन 5 वर्षाचं नसून हे त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्य बदलणारं ठरेल असं या निमित्ताने सांगतो. मी माझं संपूर्ण आयुष्य हे मी माझ्या पाचोरा भडगावच्या नागरिकांना वाहण्याकरता मी तयार आहोत. आणि निमित्ताने जाता जाता विनंती करेल की आपण येणाऱ्या 20 तारखेला शेतकरी या चिन्हावर मतदान करून मला अधिकाधिक मताने विजयी करावा. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.